ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपादश्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
हा ताई, हा बोला. श्रीस्वामीसमर्थ. बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा.
आपलं नाव काय ताई?
माझं नाव मी करुणा नितीन सुलाखे. मी छत्रपती संभाजीनगरहून इथे बोलते.
बरं बरं ताई, ठीक आहे. काय अनुभव आले ताई आपल्याला स्वामींबद्दल?
स्वामींचे अनुभव सांगायचे म्हणजे ताई मला खूप एकापेक्षा एक खूप अनुभव चांगले आहेत. पण मी सगळ्यात माझा पहिला अनुभव तुम्हाला शेअर करते.
हं. हो हो.
आणि मी ना ताई बघा, जेव्हा मी म्हणजे स्वामींचा आमच्या सासूबाई पहिल्यापासूनच करतात.
हां हां.
आणि पण मला काही मध्ये मध्ये कसं मला त्यांचं थोडंफार वाईट वाटायचं, म्हणजे मला जे मागितलं ते मला असं कधी भेटलं नाही ना.
बरं बरं. हां.
मला मग थोडं त्यांचं हे वाटायचं, मग मी मध्ये त्यांचं सोडून लावलं होतं करणं सगळं.
हं, हं.
आणि मग परत मी आता 2 वर्षाखाली इथं आमच्याकडे नवीन एक केंद्र झालं बघा,
हां हां.
जाऊ लागले. मग तिथं मला छान वाटायचं सगळं. आणि मग हळूहळू मी म्हणजे त्यांची पारायण करू लागले.
हां, सेवा करू लागले.
सेवा माझ्या चालू होत्या.
नामस्मरण तारक मंत्र.
त्याच्यात भरपूर मला छोटे छोटे छान अनुभव येऊ लागले.
हं.
आणि मग मला ना त्या अशा अडचणी पण खूप यायच्या आयुष्यामध्ये, म्हणजे एक संपत नाही की दुसरं काहीतरी चालूच राहायचं.
हो हो हो.
आणि माझे मिस्टर कसं आमचं शॉप आहे,
हं, हं.
ते शॉप पण आमचं सगळं चांगलं होतं, पण मग अचानक लॉकडाऊन वगैरे लागलं.
हं, हं.
आणि मग जे आमचा जो पैसा अडका होता तो सगळा आमचा म्हणजे आम्ही लॉस झाला आमचा सगळं बिझनेसमध्ये.
बरं बरं.
हा. आणि मग माझे मिस्टर मला सांगतच नव्हते हे सगळ्या अडचणी. रोज आम्ही आपलं नित्य नियमाचं करायचं, पण मग घरात काय येतो कुठं खाणं पिणं हे आम्ही लक्षच दिलं नाही कधी या गोष्टीकडं.
हं. बरं बरं. हां हां.
आणि मग अचानकच एक दिवस यांचा फोन आला आणि तो फोन मी ऐकला. बँकेतले फोन यायचे यांना, माझ्या मिस्टरांना.
हां हां.
तर मी फक्त विचारले यांना की तुम्हाला काही टेन्शन वगैरे आहे का, तुम्ही मला सांगा. तर हे मग नाही, सगळं चांगलं आहे.
हां.
पण मग सारखे यांना रोज फोन यायचे आणि हे घरात होते ना तेव्हा लॉकडाऊन असल्यामुळं सगळं बंद होतं.
कोविडमध्ये. हं.
हा. मग हे घरात यायच्या, घरात होते, सगळं आमचं शॉप वगैरे सगळं बंद, इन्कम आमचं सगळं बंद झालं, पण जो घरातला पैसा होता तोही आमचा संपत गेला.
हं, तुम्हाला टेन्शन येऊ नये म्हणून सांगत नसतील दादा.
हा, माझे मिस्टर कसं म्हणजे आम्हाला त्यांना वाटायचं की घरात लहान मुलं वगैरे आहेत, मग कसं सांगायचं आपण त्यांना.
हं.
मग पण मी एकदा असंच विचारले ना, खूपच म्हणजे असं बळजबरी करून विचारले मी, सांगा प्लीज मला काहीतरी सांगा म्हटलं. तर मग असं असं की माझ्याकडून म्हणजे अचानकच सगळं हे बँकेचं इतकं लोन वाढत गेलं की मला असं वाटलंही नाही.
हां.
मला वाटलं की आपलं सगळं चांगलं होईल आणि माझं पूर्ण सगळं व्यवस्थित करेल म्हणून असं मला हे असे म्हणे.
हं, हं. हं, हं.
आणि सांगते मी, लोन एवढं वाढत गेलं आमचं,
हां, हां.
30 लाख होते आमचे, म्हणजे जे यांनी काढलेले लोन होतं ते.
हां, हां, हां.
तेही आमच्या माझं घर होतं ना सिडकोचं, त्याच्यावर यांनी लोन काढलं होतं.
बरं, बरं.
मग तेव्हा मला हे कळालं की नाही, तेव्हा मला खूप वाईट वाटलं ते सगळं.
हं, हं, हं. अचानकच तुम्हाला धक्का बसला असणार आहे.
बरं मग ठीक आहे म्हणलं, आपण काहीतरी करूया, पण मग याच्यातून बाहेर पडणं आपल्याला खूप आता गरजेचं आहे ना.
हो.
आणि ते तेव्हापासून मग तुम्हाला सांगते मी, दुकानात आमच्या कस्टमर बंद झाले आणि माल आणला तरी दुकानात माझ्या गिऱ्हाईक पण येत नव्हतं ते.
हं. सगळे रिस्ट्रिक्शन होते ना तेव्हा. हां.
सगळंच आमचं खूप हे झालं. पण मग फक्त तेव्हा मला फक्त मी स्वामीचे पाय धरले.
हं, हं.
आज म्हणलं तुम्ही ह्याच्यातून मला फक्त काहीतरी मार्ग दाखवा की मी काय केलं पाहिजे ह्याच्यातून.
हं, हं.
पण मग मी केंद्रात जाऊ लागले, मग मी आरत्या केल्या आणि मी त्यांचे दुर्गा सप्तशतीचे पाठ केले. आणि तिथून पुढे ना मी असं युट्यूब चॅनल पाहायचे की मला कुठून काहीतरी मार्ग भेटेल याच्यातून.
हां, हां. हं, हं, हं.
म्हणतो ना आपण की मला हा महाराज सांगेल किंवा मला ते सांगेल, मला या संकटातून कोणतरी बाहेर काढेल.
हो, हो.
पण जातो ना असं वैद्य म्हणा, कोण ब्राह्मण म्हणा, सगळीकडे पाहतो आपण. मी सगळीकडे फिरून आले मी सगळीकडं, पण मला कुठंच काहीच म्हणजे माझा स्वतःचा पैसाही घातला मी, ह्या महाराजाला दे, त्या महाराजाला दे,
हो, हो. बरं, बरं, बरं.
पण मला कुठंच काहीच असं वाटलंच नाही कधी की मला याच्यातून फरक पडतोय म्हणून.
हं, हं.
असंच मी एक दिवस जेवण वगैरे झालं, आता कसं मी सहज बसले आणि फोन युट्यूब चालू केलं मी, तर त्याच्यात प्रदीप दादाविषयी माहिती भेटली.
हो, हो. हां, हां, हां.
आणि मी त्यांचं मग पाहत गेले, म्हणजे त्यांचे अनुभव वगैरे मी पाहत होते.
हां, हां, हां. ते.
आणि माझ्या मनात फक्त एकच की दादाच मला या संकटातून बाहेर काढतील.
हां, हां.
मग मी ते युट्यूब मधून मी दादांची माहिती वगैरे काढली आणि फक्त माझ्या मनात की दादाच मला या म्हणजे संकटातून मुक्त करतील.
हो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, काहीतरी मार्ग दाखवतील.
काहीतरी मला अनुभव येईल. आणि मग पाहत गेले आणि त्यांचं होतं बघा 10 मे मध्ये त्यांचं ते प्रश्न उत्तराचा प्रोग्राम होता 2025 मध्ये.
हां, हां, हां.
तर मी फक्त मी सगळ्यांना सांगायची की मला इथं जायचंच आहे, मला कोणीच काय म्हणायचं नाही. आणि त्या दिवशी होता अक्षय तृतीयाचा दिवस होता.
हं, हं.
आणि ते मी तुम्हाला सांगते, मी असं पटपट असं सगळं म्हणजे आपलं आता अक्षय तृतीया म्हणजे आपण पितराला जेवू घालतो.
हो, हो, हो.
मी असं पटकन स्वयंपाक सगळा केला आणि 12 पर्यंत आम्ही सगळं आवरून आम्ही 2ला निघालो घराच्या बाहेर.
हां, हां.
आमच्या सासूबाईंना मी त्र्यंबकला सोडलं
हं, हं.
मग आम्ही पुढं सिन्नरला गेलो. ताई तुम्हाला सांगते मी, मला सिन्नर कुठं मला काहीच माहिती नव्हतं या गोष्टी.
हां, हां, हां.
म्हणजे कसं जायचंय, मी निघाले घरातून पण मला कसं जायचंय मला काहीच काहीच माहिती नव्हतं.
हं, हं.
पण मग आम्ही नाशिकपर्यंत गेलो आणि पुढं मग आता सिन्नरच्या बसमध्ये बसलो. तर ताई तुम्हाला सांगते मी 9 वाजले बघा तेव्हा. हा, 9ला मी सिन्नरच्या गाडीत बसले.
बरं, बरं. हां.
तर मी विचारते की इथून पुढं दादांचं मठ किती लांब आहे?
हं, हं.
तर कोणी म्हणे ताई 2 तास लागतील, कोणी म्हणे 1 तास लागल. आणि बघते तर मग असं वेळ घड्याळाचा टाइम वाढतोय आणि माझ्यासोबत माझी मुलगी, माझा भैया छोटा.
बरं, बरं. 2 मुलं आहेत का तुम्हाला?
माझी आता मुलगी 12वीची एक्झाम झाली तिची आणि तिला माझा मुलगा आहे.
बरं.
हो. मग आता ह्या 2 लेकरांना घेऊन मी म्हणजे अनोळखी ठिकाणी जायचं कसं ना,
हो, बरोबर आहे की. हं.
मला तो प्रश्न पडला. पण मी तुम्हाला सांगते, मी ते माझे ते जे आपलं कंडक्टर असतात की नाही तिकीट काढ, मी त्यांना तेच सांगितलं, दादा मी नवीन आहे इथं आणि फक्त मला तुम्ही दादांच्या मठ आले की मला तुम्ही सांगा.
हं, हं. हं, हं.
ती म्हणे ताई दादांचा मठ आहे इथं जवळच आहे, पण आम्ही तुम्हाला तिकडं सोडू शकत नाही कारण गाडी तशी जात नाही म्हणे तिकडं, तुम्हाला आम्ही अलीकडे सोडतोय.
बरं, बरं. हां.
म्हणलं ठीक आहे तुम्ही अलीकडे सोडा. मग आलो आम्ही 10 पर्यंत सिन्नरमध्ये गेलो. हा, आणि ताई तुम्हाला सांगते मी एवढा सुमसाम एरिया असा कोणीच नाही शेजारी माझ्या, मी जिथं मी थांबले तिथं.
हां, हां. बरं, बरं. हां.
स्वामींना एकच विनंती केली की दादा माझं काय, माझं लग्न वगैरे सगळं झालं, पण माझ्यासोबत मुलगी आहे आणि तुम्हाला कसंही करून माझ्यासाठी तुम्हाला यावंच लागेल इथं,
हं. हां, हां, हां.
मी तुमच्यासाठी तिथं आलेली आहे आणि तुमचा अनुभव जो आहे तुम्हाला तुम्ही दाखवा.
हो,
आता तुम्हाला सांगते मी संध्याकाळी 10:30 झालेले आणि एक माणूस गाडी घेऊन आमच्याकडे येतोय.
हो. रात्रीचे 10:30?
हो हो हो.
बरं. हां.
आणि तो माणूस आमच्याकडे गाडी घेऊन येतोय. तो आमच्याकडे येतोय ना तर आम्हाला भीती वाटते की म्हणजे आम्हाला कसं वाटलं हा म्हणजे कोणीतरी वेगळंच असेल असं वाटतं ना आपल्याला.
हो, हो ना, अनोळखी ठिकाणी एकदम कोणच नाही रस्त्यावर.
हा, तो आमच्याकडे येतोय आणि तो आम्हाला म्हणतो की ताई तुम्हाला जायचंय कुठे?
हां, हां.
म्हणलं भैया आम्हाला इथे दादांच्या मठात जायचंय.
हं.
तो ताई तुम्हाला तो काय म्हणे ताई इथं गाडी आहे, मी तुम्हाला गाडीत बसून देईल, तुम्ही जा.
हां, हां. बरं.
आणि तो आम्हाला जोपर्यंत गाडी भेटत नाही ना तोपर्यंत इथं थांबलेला तो माणूस.
हं, हं, हं.
आणि मग आम्हाला त्यांनी एका गाडीला बोलवलं, त्यांनी फोन केला आणि आम्हाला त्या गाडीत बसून दिलं. त्यांनी सांगितलं की दादांच्या मठात ताईंना सोडून टाका.
बरं, बरं. हां.
तो ताई माझा पहिल्यांदा म्हणजे तो माझा पहिला अनुभव, कारण ते कोण होते मग मग गाडी घेऊन आले तो.
हो ना, स्वामींनीच पाठवलं असणार कुणाला कुणाला तरी. तुमची हाक ऐकली ना त्यांनी.
आणि ते झालं. मग तेवढ्या संध्याकाळी आम्हाला गाडी भेटणे शक्य नव्हती, पण मग ते जे आले ते कोण होते गाडीमध्ये, त्यांनी आम्हाला घेऊन गेले दादांपर्यंत.
हो. हो, बरोबर.
आणि दादा
स्वामींना सगळी काळजी असते ताई आपली.
ना परत तेच ना, हो.
त्यांनीच बोलवलं, त्यांनीच सगळं तुमचं संरक्षण केलं.
नियोजन त्यांनीच आपलं सगळं केलेलं असतंय सगळं आधी आहे ना.
हो. हं.
मग आम्ही दादांच्या मठापर्यंत गेलो ताई. मग आम्ही तिथं जेवण वगैरे केलं आणि मग मला ते म्हणजे माहिती नाही असं की आपल्या चिठ्ठ्या वगैरे आपण टाकायच्या, नंबर असतात, मला काहीच माहिती नाही.
हं. हां, हां, हां.
मग आम्ही जेवण वगैरे केलो आणि थांबलो आम्ही. मग ते दादा म्हणे, ताई तुम्ही आधार कार्ड वगैरे आणलेलं आहे का? मी म्हणलं सगळं मी आणलेलं आहे, कारण मी युट्यूब मधून सगळं पाहिलं म्हणलं, काय माहिती सगळी काढली मी सगळं घेऊन आलेली आहे म्हणलं.
बरोबर.
तुमचा नंबर म्हणे मला 441 आहे म्हणे मला.
हां, हां. खूप लाभ दिला.
मला असं सांगितलं.
हां.
441 म्हणलं तर ताई मी गेलेली बघा शनिवार गेलेली मी, हा.
हां.
शनिवार, रविवार आणि सोमवार, माझा नंबर आला मंगळवार.
बरं, बरं. हां, हां.
पण मग माझी मुलगी 12वीला तेव्हा, आणि तिला सुट्ट्या एवढं म्हणजे तिला जमत नव्हतं हे सगळं.
हो ना. हं. हं.
पण मी तिला म्हणलं सई प्लीज आपण संकट मुक्त होण्यासाठी आलो म्हणलं थांब. तर ती म्हणे थांब मी जाते माझं मी एकटी.
हं.
ती मला म्हणे.
अरे हां.
तुम्हाला इतकी सांगते मी खरंच आपल्या स्वामींच्या दरबारात मी इतकी जाऊन रडले त्या दिवशी.
हां, हां.
म्हणलं, तुम्ही मला इथून खाली हाताने पाठवताय म्हणलं. हा, आणि मी निघते म्हणलं, आता मी संभाजीनगरला निघते म्हणलं, मी माझं काम तर काही झालं नाही म्हणलं इथं.
हां. बरं, बरं. हां.
कारण माझा एवढा म्हणजे खूप मला वेळ लागतोय म्हणलं, अजून एक दिवस मला थांबावं लागेल इथे.
हो ना. हां.
आणि माझी आता मुलगी 12वीला आहे, तिचे क्लास असतात, तिचं ट्युशन असतं म्हणलं, मला पण योग्य वाटत नाही तिचं सगळं बुडून थांबायला इथं.
हो, हो.
मग मी निघते म्हणून मी असं निघाले ते मी. हा, तर तेवढ्यामध्ये ना एकदा मला असं वाटलं की आपण माळी करू बसून इथं आपण शांतपणे.
हां.
मी माझ्या मुलीला सांगितलं, सई थोडं थांब आपण जाऊया, हा पण मला थोडं थांब, मला माझ्या मनसोक्तपणे मला बसू दे थोडं इथं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
मी खाली बसले चटई घेऊन हा, तर तेवढ्यात मी माझा जप चालू केला.
हं.
माळ घेतली हातामध्ये आणि जप चालू ठेवला. तर तेवढ्यात मागून मला आवाज येतोय, शुक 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 करून असा आवाज येतो मला मागून.
हं. हां, हां.
असं 2-3 वेळेस मला आवाज आला आणि मी मागं वळून पाहते तर मला कोणी दिसत नव्हतं. शेवटी शेवटी त्या मला टाळ्यांचा आवाज आला.
बरं, बरं.
हो, असा असा टाळ्या, असा खटखट अशा टाळ्यांचा आवाज येऊ लागला. तर मग मी म्हणायची बाई मला आवाज कोण देतोय, मागं तर कोणीच नाही माझं, मला असं वाटायचं ना.
हं, हं.
मग त्या माझ्या शेजारी त्या ताई होत्या बसलेल्या, ते म्हणे ताई तुम्हाला तो भैया आवाज येतोय म्हणे मागं.
हं, हं, हं.
मला अशा म्हणे. तर मी म्हणलं ताई माझ्या तर कोणी ओळखीचं नाही, तर मी नवीनच आहे आणि कोणता भैया मला आवाज देतोय. तर ताई मी तुम्हाला सांगते, मी उठून बाहेर गेले.
हां, हां.
हा, तर ताई तुम्हाला एक मुलगा आहे आणि तो काय म्हणतो मला माहिती का, ताई तुम्ही ना माझी चिठ्ठी घ्या आणि तुमची चिठ्ठी मला द्या.
हं. अरे बापरे!
हो बघा ना.
त्याचा नंबर अगोदरचा होता का?
त्याचा नंबर 270 होता बघा.
हां, हां, हां.
तो तुम्हाला स्वतःहून असं म्हणतो की ताई तुम्हाला कसं तुमचा प्रश्न खूप अवघड आहे, तुम्ही ही चिठ्ठी माझी घ्या आणि तुमची चिठ्ठी मला द्या,
बरं, बरं. हां, हां.
असं म्हणतोय. ताई तुम्हाला सांगते मी की अक्षरशः माझ्या डोळ्यात धारा लागला हो पाण्याच्या. हा, मी मला परत मला स्वामींनी तर पण अनुभव दिला.
हो, प्रॉब्लेम तिथल्या तिथं सॉल्व्ह केलं तुमचं. हं.
कारण माझा जे मला उद्यापर्यंत होतं ते माझं लगे आजच नंबर होता लगे.
हां, हां.
आणि तेव्हा मी म्हणलं भैया नाही रे तुझं पण काम असेल, तू पण काहीतरी कामानिमित्त आलास, नको मला चिठ्ठी तुझी.
हां, हां, हां.
मी म्हणलं पुन्हा अजून मी जाईल आता पुन्हा येईल म्हणलं. तर नाही म्हणे तुमचं पहिले तुम्ही काम करा म्हणे मला.
बरं. हां.
आणि ती चिठ्ठी घेतली ताई मी आणि माझ्या मुलीला म्हणलं सई आपल्याला जायचंय बघ, महाराजांनी तर चमत्कार दाखवला म्हणलं, थांबू थोडंसं.
हं, हं. हं, हं.
ती पण ताई खुश झाली ना, तिलाही छान वाटलं ना.
हो.
मग ती म्हणे मम्मी ठीक आहे आपण थांबू आज आणि तुझं काम कर म्हणे तू आज.
बरं, बरं.
आणि मग काय झालं, माझा नंबर आला, मला त्याने आवाज वगैरे दिला मध्ये, मी गेले पुढे जाऊन बसले मी.
हं, हं. हं, हं.
ताई दादाला माझं मी सांगते मला जे प्रश्न मी सांगायला गेले ना मला सांगायचं कामही नाही पडलं.
हां, हां, हां.
दादानी लगेच मला म्हणजे सांगितलं की ताई तुम्ही ना म्हणजे संकट आहे तुम्हाला आता खूप संकट आहे, पण जे घर आहे ना तुम्हाला विकावंच लागेल म्हणे, कारण तुमचं खूप मोठं डोक्यावर भार आहे म्हणे, तुम्हाला ते घर विकल्याशिवाय पर्याय नाही म्हणे.
हां. बापरे! म्हणजे फक्त चेहरा बघून त्यांनी तुमचा प्रॉब्लेम ओळखले का?
हो ताई खरं सांगते, कारण मी ना महाराजांविषयी कधीच खोटं सांगणार नाही.
हां, हां, हां.
मी तिथं बसलेलीच आणि दादा मला सगळं सांगताय.
हं, हं, हं.
मी म्हणलं दादा प्लीज असं नका सांगू ना, माझं घर कसं, मी मग कुठं राहणार आहे सांगा ना,
हो ना, बरोबर आहे.
कुठं जाणार आहे सांगा ना. तर दादानी मला तेव्हा स्पष्ट सांगितलं, पण माझी हट्ट होता की नाही दादा मला माझं घर वाचवायचं.
हं, हं, हं.
मग तिने मला सेवा वगैरे दिल्या होत्या. मग मी लगेच आम्ही संध्याकाळी लगेच घरी आलो होतो त्या दिवशी.
हां. बरं. हां, हां.
मग मी माझ्या मिस्टरांना वगैरे सगळं सांगितलं असं असं झालं आणि मग मी लगेच सेवा चालू केल्या.
हां, हां. ते काय सेवा दिलं होतं तुम्हाला त्यांनी?
मला बघा त्यांनी आपलं हे दिलं होतं,
गुरूचरीत्र पारायण दिलं होतं का?
3 गुरुचरित्राचे पारायण दिले होते, पुन्हा सप्तशतीचे 21 पाठ दिले होते, पुन्हा लिंबाची सेवा असते बघा, लिंबू रोज आपल्या देवापाशी ठेवायचं, मंगळवार करायचे,
हां. हां, हां. बरं, बरं. हां.
ती पण दिली. आणि मला त्यांनी सांगितलं हा लिंबू जर खराब झाला तर तुम्ही लगेच चेंज करा म्हणे.
हां, हां. म्हणजे ते लिंबू आठवडाभर ठेवायचं का?
हो ताई, तसं नाही सांगितलं त्यांनी, काय सांगितलं खराब झाला की लगेच त्याच्यात पाण्यात टाकून द्यायचं त्याला.
हां, हां. बरं.
आता सांग बघा, मी पहिल्या दिवशी ती सेवा केली ना तर त्या लिंबामध्ये आळ्या हो, म्हणजे तुम्ही कधी खरंच ऐकला काय आधी पण कधी त्या लिंबात आळ्या झाल्या होत्या ते
ते बहुतेक तुमचं सगळं घरातलं निगेटिव्हिटी ते प्रॉब्लेम्स दूर करत असणार ते लिंबू.
लिंबू पूर्ण काळा झाला आणि पूर्ण असं त्याच्यात आळ्या झाल्या होत्या. मग आम्ही ते पैठणला जायचं आणि आमच्या सासूबाई ते लिंबू टाकून द्यायच्या.
हां, हां.
पूर्ण सेवा सगळ्या केल्या आम्ही दोघं, माझ्या मिस्टर आणि मी दोघांनी केल्या सेवा आम्ही.
हां, हां, हां.
नवनाथाचा पाठ होता, नवनाथाचा पाठ केला, म्हणजे सगळ्या सेवा केल्या. पण आमचं कुठं म्हणजे काही कमी होतच नव्हतं, म्हणजे प्रॉब्लेम सगळे
बरं. बरं, बरं. हां.
सगळंच वाढत जायचं. आणि एक दिवस ताई मी तुम्हाला सांगते, मी अशीच झोपलेली सकाळी आणि मला काय दिसतंय माहितीये का, आमच्या जे माझं घर राहतं घर आहे ना, तिथं मी झोपलेली आहे आणि एक गुलाबी साडीवाली बाई आमच्या घरात येते
हां, हां. हं. हं, हं. हां, हां.
आणि आमच्या घरात म्हणजे आपले दादा परत उद्या आणि सगळे सेवेकरी ते माझ्या घरात आहेत.
हां. हं. बरं. हां, हां.
आणि त्या जी बाई आहे ना तिला असं आपण कसं ते मेलेली व्यक्ती कसं असं चौघ जण पकडून येतोय की नाही,
हां, हां, हां.
तसं त्या बाईला चौघ पकडून आमच्या घरातून बाहेर काढताय.
बापरे! हां, हां.
हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिले मी.
म्हणजे काहीतरी एंटिटी असणार बहुतेक.
हा, म्हणजे ते घरामध्ये वास्तू म्हणजे असतो ना आपला,
हां. वास्तुदोष असणार. हां, हां. कळालं मला. हां, हां.
तर ते तसं मला मी ते प्रत्यक्षात मी ते खरंच पाहिलं.
हं, हं,
मी झोपलेली आहे पण मला दिसते सगळं ते.
हं, हं.
पण मी अशी काही पटकन उठली आणि मी यांना म्हणजे मिस्टरना कॉल केला की सांगितलं मी. ते म्हणे बघू म्हणे आता आपली सेवा चालू आहे, काय काय होतं बघू म्हणे आपण.
हं. हां, हां.
तरी मला अजून मला म्हणजे कसं माझ्या सेवा संपल्या आणि मग मी परत दादांकडे एकदा गेली.
हां, हां.
दादांना सगळं सांगितलं. तर दादा म्हणे ताई बघा तुम्ही सेवा खरंच मनापासून करता म्हणे, तुम्ही खूप चांगल्या सेवेकरी आहे म्हणे.
बरं. हां, हां.
एवढ्या याच्यामध्ये सेवा करून तुम्हाला एवढे छान अनुभव येत आहे म्हणे, पण ताई तुम्हाला एक सांगतो म्हणे, तुम्हाला तुमचं घर विकावंच लागणार आहे.
बरं. हां, हां.
पण मी म्हणलं दादा मी आता विकल, पण मला माझ्या आयुष्यात मला कुठेतरी काहीतरी पाहिजे जागा, कारण भाड्याच्या घरामध्ये नाही राहू शकत ना आपण.
हो.
तर ते म्हणे ताई तुमचं सगळं चांगलं होईल, फक्त तुम्ही हे घर विका.
बरं. हां, हां.
मग ते परत तिथून आलो. मग अजून थोड्या काही सेवा चालू झाल्या आमच्या.
हं.
आणि आई पण तिथं एक महिना थांबून आल्या ताई. पूर्ण आमच्या सासूबाईने एक महिना श्रावण महिना सेवा केलेली आहे.
नाशिकमध्ये?
हो हो, दादांच्या मठामध्ये.
दादांच्या मठामध्ये. हां, हां.
आमच्या सासूबाईंना खूप दादा ओळखतात तिथं.
बरं. हां, हां.
मग तिथून येऊन आम्ही परत सेवा अजून म्हणजे दादा म्हणे ज्या चालू आहेत की नाही त्या सेवा चालू ठेवा म्हणे.
बरं. हां, हां.
मी त्या सेवा परत चालू ठेवल्या. पण ताई खरं सांगते मी, माझं ते जे संकट होतं की नाही ते म्हणजे कमी होतच नव्हतं.
हां. हां.
शेवटी मी म्हणायची
कर्जाचं ते प्रॉब्लेम का? ते सॉल्व्ह झालं नव्हतं अजून?
कसं माझ्या दुकानात ते कस्टमरच नव्हते ना, माल दुकानात येतच नव्हते.
हां, हां.
मग दादा वगैरे सांगितले, आम्ही सगळे तोडगे केले आणि हळूहळू मग आम्हाला त्याचा रिझल्ट येऊ लागला.
बरं. हां. हं, हं,
की आपल्याकडे येते कस्टमर, जे कस्टमर आम्हाला बोलतही नव्हते ना, ते कस्टमर आपल्याकडे येत आहे, बोलताय, आपल्याकडून कपडे घेताय.
हां, हां. बरं. हां, हां.
अनुभव थोडा थोडा येऊ लागला आम्हाला.
हळू-हळू गोष्टी चांगल्या होत गेल्या.
हो. आणि मग शेवटी माझे मिस्टर म्हणायचे की आपल्याला घर विकावंच लागतं. मी नाही म्हणायची, ते म्हणायची विकावंच लागतं.
हं, हं.
मग मी म्हणलं तुम्ही दादाकडे एकदा तुम्ही जा, मी नाही जात, तुम्ही जा.
हां, हां.
कारण मी जे करते ना तुम्हाला माझं खोटं वाटतंय.
बरं, बरं. हां.
तुमच्या म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष दादांना तुम्ही पहा, तुम्ही बोला.
हं, हं.
मग आता हे पण मला वाटतं गेल्या श्रावण महिन्यात हे पण गेले तिथं.
हां.
गणपती बसण्याच्या दिवशीच वापस आले हे.
हं.
मग थोडंसं चिडूनच बोलले यांना.
हं.
मग झालं, यांना पण थोडंफार वाटलं की आपल्याला घर विकावंच लागल.
हां, हां.
मग तिथून आलो आम्ही. आणि मी पण मग मला वाईट वाटायचं की माझं घर जाते हातातून म्हणून.
हो ना. हं.
आणि झालं मग मी पण खरंच ताई तुम्हाला सांगते, माझं घर विकावं मला असं खरंच कधीच वाटलं नाही की माझं घर विकावं म्हणून.
हो.
पर्यायच नाही होता आम्हाला. आणि शेवटी मग ते चालू झाले सांगणं. आम्ही एक म्हणजे ठेकेदार असतात ना, त्यांना सांगितलं की असं पहा आमच्या घराला गिऱ्हाईक.
हं. हं, हं.
तर मी यांना सांगितलं की चर्चा करू नका, माझं घर विकायचं ना तर तुम्ही फक्त 1-2 याच्यामध्येच विकून टाका.
बरं, बरं. हां.
काही चर्चा होईल, लोक आपल्याला हसतील.
हां, हां.
तुम्ही एवढं केंद्रात पळताय, एवढं स्वामींचं करताय तुम्ही, आणि तुम्हाला असं कसं होतंय तुमच्यासोबत, असं लोक हसतील.
हं, हं. बहुतेक स्वामींना ह्याच्यापेक्षा चांगलं करायचं असते पुढं, म्हणून ते संकट देतात.
हो ना, हो ना.
हं.
तर मी फक्त यांना हे सांगायची की तुम्ही फक्त माझं विका घर, पण फक्त तुम्ही चर्चा करू नका, कारण ते मला नाही महाराजांना नाव ठेवतील.
हां, हां. हं.
मग ते तुम्हाला खरं सांगते मी, आता आपला सप्ताह झाला ना आता,
हां, हां.
त्याच्यामध्ये माझे मिस्टर आणि माझी मुलगी दोघं पारायणाला बसले होते.
बरं. हां.
आणि आमच्या सासूबाई तिकडे गेल्या सेवेला दादांच्या मठामध्ये.
हां, हां.
फक्त एकच विनंती केली ताई की माझं घर ना माझ्या सासूबाईपर्यंत घर माझं गेलं पाहिजे,
हं, हं, हं.
कारण आता टेन्शनही सहन होत नाही. माझे मिस्टर काय माहिती का, मला सहन होत नाही सगळं, लोक पैसे मागताय, घरात येताय, आपल्याला बोलताय, माझ्या जीवाचं काही पण बरं वाईट करून गेला असं म्हणायचे ते मला.
हो. हो ना. हां. बापरे! हां, हां.
असं काहीच बोलू नका तुम्ही. मी निर्णय केला की माझं घर विकायचे.
हं.
आणि सासूबाई तिकडे सेवेला गेल्या, माझी सेवा इकडे चालू होती.
हां.
आणि ते तुम्हाला खरं सांगते, तिसऱ्या दिवशी माझ्या पारायणाच्या तिसऱ्या दिवशी माझ्या घराला गिऱ्हाईक लागलं.
बरं, बरं. हां.
म्हणजे ते लोक कसं आपलं एवढं मानत नाही
हां, हां, हां. असल्या गोष्टी मानत नाहीत एस्ट्रॉलॉजीचे ते.
आहे की
हां.
म्हणजे आपण कसं म्हणतो की हे दक्षिणमुखीच आहे, इथं वट्टा चुकीचा आहे, बेसिंग चुकीचे, आपण हे सगळं मानतो.
हं, हं. हं.
कारण ते लोक मानत नाही या गोष्टीला,
बरं, बरं. वास्तुशास्त्र काही मानत नाहीत ते.
मानतच नाही या गोष्टीला. तर तुम्हाला सांगते ताई, तेच माझ्याकडे फर्स्ट आलं आणि त्यांनीच माझं घर घेतलं.
घेतलं. हां, हां, हां.
मग हा महाराजांचा किती मोठा अनुभव आहे दादांचा सांगा.
हो ना. हां.
म्हणजे त्यांनी मला ह्या पारायणाच्या
त्यांनी पहिलाच सोय करून ठेवली होती. हां.
तिसऱ्या दिवशी माझं घर गेलं. आणि ते तुम्हाला सांगते किंमतही माझ्या घराला खूप छान आली.
हं, हं.
माझं घर 38 लाखामध्ये गेले.
अरे वाह! हां, हां.
कारण सगळे म्हणताय, जिथं मी राहायची की नाही ते जे सेक्टरमध्ये आधी, सगळे म्हणताय की तू खरंच महाराजांचं करतीये ना म्हणून तुला त्यांनी या संकटातून बाहेर काढले
हं, हं. बरोबर आहे.
आणि तुला किंमतही खूप छान आली घराची.
ते सेवा सेवा केलेल्याचं फळ मिळालं ताई तुम्हाला.
हो खूप. आणि अजूनही महाराजांवरचा जो विश्वास होता की नाही तो खूप वाढला. घर गेला हातातून, पण महाराज माझ्यासाठी नक्कीच काहीतरी चांगलं करतील हे आज मला विश्वास आहे त्यांच्यावर.
हां. हो ना. हं. बरोबर.
कसं आज रेंटने राहतोय आम्ही, सगळं चांगलं आहे आणि आहेत महाराज सोबतच आहेत की नाही आपल्या.
हं. हो ना. ते कर्ज पण फेडलं असणार तुम्ही नंतर ना, ते डोक्याचं एक टेन्शन पूर्ण गेलं असणार आहे.
सगळं सगळं आम्ही जे होतं ना आमचं लोन वगैरे सगळं आम्ही पूर्ण नील केलं आता.
हां.
आता सांगते, आता जे आहे ते व्यवस्थित खाऊन छान आयुष्य चांगलं जगतोय, कारण देणं नाही कोणाचं आपल्याला.
हो ना. हो, बरोबर आहे. हं.
आणि आधी कसं मग सारखे कॉल यायचे आणि ते बँकेतले लोक कसं असतात, उगी धमक्या देणं वगैरे आहे की नाही
हो ना. हां.
असं. आणि तुम्हाला सांगते ते आता कस्टमर एवढे दुकानात की असं गिऱ्हाईक हटत नाही आमचं आता.
तुम्हालाच वेळ मिळत नाही आता.
आणि नव्हतं तेव्हा आम्ही वाट पाहायचं की माझ्याकडून कधी हे आता येतील आणि कधी बोलतील आपल्याला.
हं, हं, हं.
कारण ते घर कसं तुम्हाला सांगते मी, आम्ही घेतलं पण तेव्हा एवढं कळत नव्हतं की हे दक्षिणमुखी आहे, सगळं काही कळत नव्हतं.
हां, हां.
पण मग दादांकडे जाऊ लागलो आणि परमपूज्य गुरुमाऊलींकडून पण आम्ही सेवा घेतल्या, हे सगळं तिथून कळू लागलं आम्हाला हे.
बरं, बरं. हां, हां.
तर मग या सेवेचं असं आहे बघा, कारण खरंच अशक्य शक्य करतील स्वामी असं.
करतीलच स्वामी. हो. जरी संकट दिले तरी त्यातनं कसं बाहेर काढायचं हे त्यांचं सगळं पहिलाच नियोजन असते.
त्यांचं नियोजन त्यांनी आधीच केलं असतं, फक्त आपल्याला कसं थोडं हे ना.
ती परीक्षा असती आपली आणि ती पार करायची असती. त्यात पास व्हायचं असते आपल्याला.
हो हो हो. आणि झालं तेच सगळ्यासोबतही घडतंय आणि तेच माझ्यासोबतही घडले, पण आहेत महाराज आहे सोबत माझ्या.
हो.
नाही तर तुम्हाला सांगते प्रत्येक असं क्षणोक्षणीला महाराज आहेत असं जाणवतं मला.
हो ना. हो. छोट्या-छोट्या प्रॉब्लेम पण लगेच आपण नुसतं काहीतरी झालं, आपण श्रीस्वामीसमर्थ म्हणलं तरी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते आपलं.
असं
घरातले छोटे-छोटे प्रॉब्लेम्स तरी.
आपल्याला आता उद्या संकट येईल म्हणलं तर आपल्याला आजच त्याची हे होतं की लगेच महाराज टाळत आपलं सगळं.
हो.
हो.
छान आहे ते अनुभव तुमचा.
आणि मग हो ना ताई, कसं आहे असं म्हणजे भरपूर.
नाहीतर काही काही लोकं काय करतात, असं संकट आलं की ते सोडून देतात सेवामध्येच. हार मानून जातात.
आणि मी ताई तुम्हाला सांगते, मी रडायची. मी घरात मी बाहेर माझं जे होतं की नाही एवढं संकट, मी कधीच कोणाला नाही सांगितलं.
हं. हं, हं, हं.
कसं ताई लोक आपल्या महाराजांना नाव ठेवतात, आपल्याला हसतात.
हो.
म्हणून कधीच नाही म्हणलं, वेळ येईल तेव्हा मी स्वतः सांगाल सगळ्यांना.
हो ना. ते आपले भोग पण असतात, ते सगळं भोग ते पूर्ण फेडल्यानंतरनच आपले चांगले दिवस येतात.
हो ना. कसं आपले काही मागलचे जन्मीचे प्रारब्ध, वाईट कर्म असतील आपले, ते मग भोगावंच लागतील आपल्याला.
हो. हं.
मग तेच आता महाराजांचं फक्त एकच विनंती की मला छोटंसं का असेना पण तिने घर द्यावं.
ते पण स्वप्न पूर्ण होईल ते थोड्या दिवसातच तुमचं.
बरं, तेच विनंती आहे. कारण ते कसं माझी मुलगी, माझा मुलगा त्यांच्याकडं आपल्या वेळ जी वेळ आली की नाही त्यांच्याकडे यायला नको उद्या वेळ ती.
हो, हो, हो.
नाही की नाही?
हो.
म्हणून आता चालू आहे सेवा वगैरे सगळं चालू आहे. आता मी करतो आम्ही सगळं सेवा. दादांनी दिलेल्या अजूनही सेवा चालूच आहेत आमच्या सगळ्या.
हं. बरं, बरं. आणि म्हणजे तुमचे मिस्टर पण सगळं सेवा करतात म्हणल्यावर
हो ताई, हो, आमची सासूबाई, माझी मुलगी, माझा ताई लहान मुलगा आहे ना, तोही सगळ्या सेवा करतो माहिती आहे का?
घरातले सगळेजणच देवाला हाक मारतायत म्हणले तर सगळे प्रॉब्लेम सुटून जातील. अजून तुम्ही नवीन घर घेताल छान.
हो हो, आपण सगळे म्हणजे सेवेकरीच आहेत.
हो.
मेन म्हणजे कसं मी बालसंस्कार मुलांचा घेते.
हां, हां, हां.
हो हो.
ते तर खूप छान आहे.
हो. कसं छान अनुभव आहेत महाराजांचे, आहेत सोबत ते की नाही.
हो.
हो ना.
ठीक आहे ताई, छान आहे अनुभव. शेअर करू ना ताई?
हो ते खरा, नक्कीच खरा. हो, मला आवडेल, कारण ते खरंच मी तुम्हाला अजून एक सांगते की मला असं नेहमी वाटायचं की मलाही महाराजांनी एक अनुभव द्यावा की मी सगळ्यांना सांगावा.
हो, हो, हो. हां, हां, हां. ठीक.
मनातली इच्छा पूर्ण झाली माझी आज.
हो. <chuckles> धन्यवाद.
ती पण तुमच्यामुळे बरं का. धन्यवाद ताई. हा, श्रीस्वामीसमर्थ.
श्रीस्वामीसमर्थ.